नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण बनवूयात चटपटीत मसाला बेसन भेंडी. चवीला खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वात आधी मी इथे अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून अगदी कोरडी करायची आहे आणि अशा प्रकारे मधून काप करून घ्यायचे आहेत. 2 इंचाचे तुकडे मी इथे ठेवलेले आहेत. तुम्हाला हवे असल्यास बारीकसुद्धा करू शकता. यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. हळद, चवीप्रमाणे लाल तिखट, धने जिरे पूड अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, चाट मसाला पाव चमचा, हिंग चिमूटभर आणि चवीपुरतं मीठ. सर्व साहित्य व्यवस्थित हाताने या भेंड्यांना लावून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे टॉससुद्धा करू शकता. 2 चमचे तेल ॲड करायचं आहे आणि तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनटं छान असं कालवल्यानंतर या भेंड्यांना हा मसाला छान असा लागलेला आहे. तोपर्यंत आपण इथे बेसन भाजून घेणार आहोत. 5 मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आपण अगदी मंद आचेवर 10 ते 15 मिनटं सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण त्या भेंड्या मुरत ठेवणार आहोत. एका कढईमध्ये घेतलेला आहे 2 ते 3 चमचे तेल. त्यामध्ये ॲड करूयात मोहरी पाव चमचा, जिरे पाव चमचा आणि मोठ्या फ्लेमवरच आपणाला या भेंड्या या तेलामध्ये ॲड करायच्या आहेत. छान 2 ते 3 मिनटं परतून घ्यायच्या आहेत. परतून झाल्यावर आपण याला 5 मिनिटांसाठी वाफ येऊ देणार आहोत. अजिबात पाण्याचा वापर इथे करायचा नाहीये. भेंडीला छान वाफ आल्यावर यामध्ये आपण भाजलेलं बेसन ॲड करणार आहोत. बेसन आणि भेंडी व्यवस्थित एकजीव करायची आहे, जेणेकरून हा सर्व मसाला, बेसन आणि भेंडी एकमेकांना व्यवस्थित चिकटेल. सर्व साहित्य एकजीव झाल्यावर पुन्हा एकदा ही भेंडीची भाजी आपण 5 ते 8 मिनिटांसाठी छान अशी वाफवून घेणार आहोत. मस्त चटपटीत बेसन मसाला भेंडी रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.